IPL 2025 हंगामाच्या उद्घाटन सोहळ्यात अनेक कलाकार सहभागी होणार आहेत. IPL 2025 हंगाम अवघ्या काही तासांवर येऊन ठेपला आहे. सलामीची लढत ईडन गार्डन्स, कोलकाता येथे रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आणि यजमान कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात रंगणार आहे. क्रिकेट विश्वातले सगळे प्रमुख खेळाडू या बहुचर्चित स्पर्धेसाठी भारतात दाखल झाले आहेत. लिलावानंतर संघाची रचना बदलली आहे. नवा हंगाम, नवे भिडू असे प्रत्येक संघांसाठी समीकरण आहे. 2 महिने चालणार असलेल्या या स्पर्धेची अंतिम लढत ही 25 मे रोजी होणार आहे. तर 10 संघांमध्ये विजेतेपदांसाठी प्रचंड चुरस पाहायला मिळणार आहे. मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग या संघांनी प्रत्येकी पाच वेळा विजेतेपदावर नाव कोरलं आहे. लिलावानंतर प्रत्येक संघात घाऊक बदल झाले आहेत. पाच संघांचे कर्णधार हे बदललेले आहेत. तर कोलकाता नाईट रायडर्सचं नेतृत्व आता अजिंक्य रहाणे करणार आहे. तर श्रेयस अय्यर पंजाब किंग्सचा कर्णधार असणार आहे. तर दिल्लीने अक्षर पटेलला कर्णधारपदी नियुक्त केलं आहे. IPL उद्घाटन सोहळ्याचे तपशील पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. IPL 2025चा उद्घाटन सोहळा हा 22 मार्च 2025 रोजी कोलकात्यातील ईडन गार्डन स्टेडियममध्ये आयोजित केला जाईल. हा कार्यक्रम संध्याकाळी 6 वाजता भारतीय वेळेनुसार सुरू होईल. त्यानंतर संध्याकाळी 7:30 वाजता कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बँगलोर यांच्यातील पहिला सामना खेळवला जाईल. या उद्घाटन सोहळ्यात सहभागी होणारे कलाकार: दिशा पटानी, बॉलिवूड अभिनेत्री, तिच्या ऊर्जावान नृत्य सादरीकरणासाठी ओळखली जाते. तर श्रेया घोषाल, प्रख्यात पार्श्वगायिका, तिच्या मधुर गायनाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करते. तर करण औजला, पंजाबी गायक आणि रॅपर, जो आपल्या उत्साही संगीताने वातावरण निर्माण करेल. याशिवाय काही वृत्तांनुसार वरुण धवन, श्रद्धा कपूर आणि अरिजित सिंग यांच्यासारखे कलाकारही या सोहळ्यात परफॉर्म करू शकतात, परंतु यांची अधिकृत पुष्टी अद्याप झालेली नाही. हा कार्यक्रम नृत्य, संगीत, लेझर शो आणि पश्चिम बंगालच्या कला संस्कृतीचे प्रदर्शन यांचा एक भव्य संगम असेल. हा सोहळा स्टार स्पोर्टवर नेटवर्कवर थेट प्रसारित केला जाईल आणि जिओ स्टारवर ऑनलाईन स्ट्रीमिंग उपलब्ध असेल. ईडन गार्डनमध्ये प्रत्यक्ष उपस्थित राहण्यासाठी KKR versus RCB सामन्याच्या तिकिटाद्वारेच प्रवेश मिळेल, ज्याची किंमत साधारणपणे 3000 ते 30,000 रुपये असू शकते.
त्याचबरोबर काही संघांचे कर्णधार देखील नवे आहेत. दरम्यान या सीझनसाठी सर्व 10 संघांचे कर्णधार निश्चित करण्यात आले आहेत. सर्वजण दिल्ली कॅपिटल्स कर्णधार कोण असणार या प्रतीक्षेत होते, पण आता दिल्लीने देखील घोषणा करत ही प्रतीक्षा संपवली आहे. पाहूया IPL 2025 साठीच्या सर्व 10 संघांचे कर्णधार कोण असणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. IPL 2025 पूर्वी लखनौ, royal challengers Bengaluru, Punjab Kings, Kolkata night riders आणि दिल्ली कॅपिटल्स यांनी नवीन कर्णधारांची निवड केली आहे. दिल्ली कॅपिटल्सची कमान ही अक्षर पटेलच्या हाती असणार आहे. त्याचबरोबर पॅट कमिन्स IPL 2025 मध्ये पुन्हा एकदा सनराईज हैदराबादचे नेतृत्व करण्यासाठी सज्ज झाला आहे. RCBने कर्णधार पदाची धुरा ही रजत पाटीदारवर सोपवली आहे. संजू सॅमसन पुन्हा एकदा राजस्थान रॉयल्सच्या नेतृत्वाची जबाबदारी सांभाळणार आहे. तर गतवर्षीचा IPL विजेता कर्णधार श्रेयस अय्यर पंजाब किंग्सचा कर्णधार असणार आहे. तर ऋषभ पंत लखनौचे नेतृत्व करताना दिसणार आहेत. तर मुंबई इंडियन्सने हार्दिक पांड्याला कर्णधारपदी कायम ठेवले आहे. त्याचवेळी दुसरीकडे KKRने मोठा निर्णय घेत अनुभवी अजिंक्य रहाणेला संघाचा कर्णधार केला आहे. गुजरातचे कर्णधारपदी असणार आहेत शुभम गिल. तसेच ऋतुराज गायकवाड पुन्हा एकदा चेन्नई सुपर किंग्सचे नेतृत्व करताना दिसणार आहे. IPL video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा.